हाय, हॅलो, नमस्कार. मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं मनापासून परत एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर चला, सकाळची सुरुवात देवपूजेपासून चालू केलेली आहे. तर देवपूजा करून बाकीचं काम आवरायचं आहे. तर चला मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त मजेत? तर आम्ही पण मस्त मजेत आहे. शेतावर जायचं, असं घरातलं काम उरकायचं आणि शेतावर जायचं. तर सकाळची माझी देवपूजा चालली. आज आहे गुरुवार.
अरे मारले मला, मारते मला.
काय? तर मित्रांनो, मैत्रिणींनो, पाऊस बघा, खूप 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 पाऊस आहे आमच्याकडे. लय लय पाऊस आहे. आणि पावसाची गोळी चुकल्या का काय कुणास ठाऊक, त्याला थांब म्हणलं तर थांब ना. काय शेतकऱ्याचं पीक काही येऊन देत नाही. असं वाटायला लागलंय की पिकाचं आता नुकसान करूनच जातोय वाटतं. 2 दिवस मध्ये पाऊस आला नाही असं वाटलं किती भारी. आणि आता बघा पावसानं डबल सुरुवात केली. आणि काही काम नाही, निवांत असं बसायचं पावसाचं बघा. वैरण काढायची, जनावरांना घालायची, निवांत बसायचं. शेतामध्ये तण आलंय, पाणी असल्यामुळं चालत नाही काही, शेताला घात नाही खुरपणीसाठी. पावसात पाण्यात गेलं की पाय रुतते ती. काय अवघड झालंय सगळं शेतकऱ्याचं बघा. अरे बाबा थांब की आता, बस कर की. कपडे बघा किती भारी सुकते त्या, आहे का? आणि इकडं बघा मस्ती कशी चालली आहे. स्वरा, विराज आणि यश.
तुला जायला होत. उपाय फॅन लाव, फॅन लाव.
गार लागतंय.
फॅन लावायचं.
स्वराला काय झालं? स्वरा, काय झालं?
अरे जेवायला जा.